नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं, राहुलच्या कारस्थानामुळे चांदेकरांची इज्जत ही गेलेली असते. सगळ्या मीडियामध्ये फक्त चांदेकरांबद्दलच बोललं जात असतं. इथे राहुलने एका भावाला फसवलं, त्याची होणारी बायको घेऊन पळून गेला, म्हणून चांदेकरांची इज्जत आता धुळीला मिळालेली असते आणि त्यामुळे आता त्या लोकांची मार्केटमधली व्हॅल्यू थोडीफार कमी झालेली असते. राहुलच्या कारस्थानाचा त्यांच्या बिझनेसवरती खूपच जास्त वाईट हा परिणाम झालेला असतो. त्यांचे जे डीलर्स असतात, जे कॉन्ट्रॅक्टर असतात, ते आता काढता पाय घ्यायचं बघत असतात आणि त्यामुळे चांदेकरांच्या बिझनेसला आता तोटा निर्माण होणार असतो. पण कला आता ऐनवेळी तिथे येऊन अद्वैतची तसेच चांदेकरांची खूप मोठी मदत करते. त्यांना या अडचणीतून कसं बाहेर काढते हे बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे. तर इथे अद्वैतच्या हातातून 100 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट हे जाणार असतं, पण कलामुळे 100 कोटींचं कॉन्ट्रॅक्ट हे चांदेकरांना कसं मिळतं ते आता आपण सविस्तरपणे बघूया. तर इथे अद्वैत बिझनेसमध्ये जो काही तोटा निर्माण होत असतो, जे त्याचे डीलर्स असतात ते आपली डीलसुद्धा पूर्ण करत नसतात, त्यामुळे तो टेन्शनमध्ये असतो. त्याने खाण्यापिण्याकडे आता दुर्लक्ष केलेलं असतं. त्याने रात्रीसुद्धा काही खाल्लेलं नसतं आणि सकाळीसुद्धा ब्रेकफास्ट न करता तो ऑफिसला निघून जातो. त्यामुळे इथे आता कलाला हे सगळं कळतं, पण ती काहीसुद्धा बोलत नाही. तेव्हा इथे रजनी म्हणत असते की कला, तू आता अद्वैतची बायको आहेस, त्याच्या तब्येतीकडे लक्ष देणं हे तुझं कर्तव्य आहे. कालपासून अद्वैतने काहीही खाल्लेलं नाही आहे, तो कामामध्ये खूपच जास्त बिझी आहे, तेव्हा तू त्याच्यासाठी जेवणाचा डबा घेऊन जा. तेव्हा कला म्हणते, ठीक आहे मॅडम, मी अद्वैतसाठी डबा घेऊन जाईन. तेव्हा ती आता अद्वैतसाठी छान असा डबा तयार करून घेऊन आलेली असते. ती बघते तर अद्वैत मीटिंगमध्ये असतो, त्याचे डीलर्स आलेले असतात आणि त्यांचा वाद चालू असतो. तेव्हा इथे कला दरवाजाच्या मागे उभं राहून सगळं काही ऐकत असते. तेव्हा इथे डीलर्स म्हणत असतात की मार्केटमध्ये तुमची व्हॅल्यू आता कमी झालेली आहे, लोकांपर्यंत सगळी तुमची माहिती पोचली आहे, म्हणजे तुमचा भाऊ राहुल त्याने तुम्हाला कसं फसवलं आणि तुमच्या चांदेकरांमध्येच किती वाद निर्माण आहेत. म्हणजे एकीकडे तुम्ही दाखवता की चांदेकर तुम्ही किती चांगले आहात, एकत्र राहता, आणि दुसरीकडे तुमचाच भाऊ तुमची होणारी बायको घेऊन पळून जातोय, हे कसं वाटतं? आणि आता कोण तुमच्याकडून ज्वेलरी खरेदी करणार ना? तुमच्याकडे आता येणारे कस्टमर तुमच्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघतील, कुठल्या नजरेतून बघतील? म्हणजे आधी तुम्ही नात्यांना किती महत्त्व देत होतात आणि आता तुमचीच नाती ही विखुरलेली आहेत, असं सुद्धा त्या डीलर्सचं म्हणणं असतं. तेव्हा इथे ते क्लायंट आता खूपच जास्त चिडलेले असतात. त्यांना बघून अद्वैतचा राग आता अनावर होतो. तुमची हिंमत कशी झाली हे सगळं बोलायची, आणि तसंही हा आमचा घरातला मॅटर आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बिझनेस आणू नका असं अद्वैत म्हणत असतो. आणि तो म्हणतो की एवढ्या वर्षांची आपली ओळख आहे आणि तुम्ही आता हे कॉन्ट्रॅक्ट असं मोडू शकत नाही.
तेव्हा इथे अद्वैत त्या क्लायंटबरोबर आता चिडत बोलत असतो, खूपच जास्त रागावलेला असतो. तेव्हा आता 100 कोटींचं हे कॉन्ट्रॅक्ट आपल्या हातातून निघून जाते की काय, चांदेकर ज्वेलर्सला खूप मोठा तोटा निर्माण झाला असता हे अद्वैतला कळत असतं. पण ते लोक आता चांदेकरांच्या संस्कारांवरती सुद्धा डाऊट घेत असतात, त्यामुळे त्यांचा खरेपणा आता कुठेतरी हा बाजूला होत चाललेला असतो आणि लोकं त्यांच्याकडे एका वाईट दृष्टिकोनातून बघायला लागलेले असतात. त्यामुळे ह्या अद्वैतच्या आता डोक्यामध्ये ते सगळे क्लायंट जात असतात हे आता कलाला कळतं. तेव्हा आता रागून आता ते डीलर तिथून जाणारच असतात. तेवढ्यातच कला आता दरवाजा नॉक न करता ते आतमध्ये येते. तेव्हा अद्वैत म्हणतो, तू इथे काय करतेस आणि तुझी हिंमत कशी झाली, आमची मीटिंग चालू आहे ना, तू आता बाहेर जा. तेव्हा कला म्हणत असते, सॉरी, मी फक्त तुमची 5 मिनटं घेईन, मला तुमच्या सगळ्यांशी 5 मिनटं बोलायचं आहे, महत्त्वाचं आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो, तुला माहिती आहे इथे काय चालू आहे, तुला काही कळणार नाही आहे, कळलं ना? तेव्हा इथे कला म्हणते, मला 5 मिनटं बोलू दे चांदेकर, तू जरा शांत हो प्लीज, पाणी पी आणि शांत बस. तेव्हा इथे कला म्हणत असते, हे बघा, मला बिझनेसमधलं एवढं काही कळत नाही, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुम्ही चांदेकर ज्वेलर्सवरती एवढ्या वर्ष विश्वास ठेवला, त्यांच्याबरोबर काम केलं, तुम्हाला कधीतरी असं जाणवलं आहे का की चांदेकरांनी कधी तुम्हाला फसवलं आहे किंवा तुम्हाला तुमचा मोबदला दिलेला नाही आहे? असं कधीच झालेलं नाही आहे. मग आताच तुम्ही त्यांच्यावरती अविश्वास का दाखवताय? कुठल्या घरामध्ये वाद होत नाही, कुठल्या घरामध्ये भांडणं होत नाहीत, मिसअंडरस्टँडिंग होत नाही, प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी चालू असतंच, तुमच्यासुद्धा चालू आहे आणि आमच्यासुद्धा घरामध्ये तेच चालू आहे. तर तुम्ही आता बिझनेस आणि हे घर दोन्ही वेगवेगळे ठेवा, आपलं पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल दोन्हीसुद्धा वेगळं असलं पाहिजे आणि चांदेकर नेहमी त्याच्यावरतीच विश्वास ठेवतात, मग तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि आता कला म्हणत असते की तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही सांगा, तुम्ही कामाबद्दल बोला, त्याच्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे असतील तर त्याबद्दल तुम्ही आमच्याशी नक्कीच बोला, तुम्हाला जे काही वेगळेपणा हवा असेल तो आम्ही तुम्हाला नक्कीच मिळवून देऊ. तेव्हा क्लायंट म्हणत असतात, मग तुमच्या डोक्यामध्ये काय आयडिया आहे, तुम्ही आम्हाला नवीन असं काय देऊ शकता? तेव्हा कला म्हणत असते की आत्तापर्यंत चांदेकरांनी फक्त श्रीमंत माणसांसाठीच दागिने बनवलेले आहेत, ते फक्त जे हायली श्रीमंत लोकं आहेत त्यांच्याबरोबरच ते बिझनेस करतात, त्यांच्यासाठीच ते दागिने तयार करतात. पण मला असं वाटतं की आपण फक्त श्रीमंत माणसांचाच विचार करायला हवा आहे असं काही नाही आहे, कारण सामान्य माणसंसुद्धा लग्नामध्ये आणि फंक्शनमध्ये दागिने हे घालतातच ना. पण आता आपण फक्त श्रीमंतासाठीच हे दागिने विकतो असं त्यांना कळले, त्यामुळे इथे सामान्य माणसं कुणीही येत नाही. तर मला असं वाटतं की चांदेकरांमध्ये हा बदल व्हायला हवा आहे की फक्त श्रीमंत माणसांचा विचार करून दागिने बनवणं हे चुकीचं आहे. सामान्य माणसालासुद्धा ते दागिने घालण्याचा पुरेपूर अधिकार आहे आणि खरेदी करण्याचा सुद्धा.
तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो, तुला काय कळतं त्यातलं? हे बघ, माझा आहे ना सामान्य माणसांवरती विश्वास नाही आहे. मी फक्त खूपच श्रीमंत लोक आहेत ना त्यांच्याबरोबरच मी बिझनेस करतो, कारण सामान्य माणसावरती माझा तरी विश्वास नाही आहे. तेव्हा क्लायंट म्हणत असतात, मग मिसेस कला, तुम्हाला जर सामान्य माणसांनासुद्धा दागिने विकायचे असतील तर तुम्ही कशा पद्धतीने दागिने तयार कराल? आम्हाला ते बघायला नक्कीच आवडेल. तेव्हा तुम्ही ते डिझाईन तयार करून आम्हाला उद्या दाखवू शकता का? तुमच्याकडे फक्त आजचा दिवस आहे. तेव्हा कला म्हणते की नक्कीच, मी उद्यापर्यंत तुम्हाला डिझाईन तयार करूनसुद्धा दाखवू शकते. तेव्हा इथे क्लायंट म्हणत असतात, मग जर आपल्याला एक छोटी अंगठी तयार करायची असेल आणि ती सामान्य माणसालासुद्धा खरेदी करता यायला हवी आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये किती ग्रॅम सोनं वापरणार असं तुम्हाला वाटतं, जी सामान्य माणसापर्यंत अंगठी नक्कीच पोहोचू शकते आणि त्याचा फायदा हा आपल्या ज्वेलरलासुद्धा होईल आणि तो फायदा सामान्य माणसालासुद्धा होईल. तेव्हा कला म्हणत असते की एक अंगठी बनवण्यासाठी 2.5 ते 3 ग्रॅम आपल्याला सोनं वापरावं लागेल आणि त्याच्यामध्ये सुद्धा आपण सुबक आणि सुंदर अंगठी तयार करू शकतो. तेव्हा इकडे क्लायंट म्हणत असतात की अद्वैत सर, तुमची बायको तर खूपच जास्त स्मार्ट आहे. तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो, पण मी गरीब माणसाबरोबर कधीच व्यवहार करत नाही, कारण ते लोकं फसवतात, ते पूर्ण पेमेंट करत नाही. तेव्हा कला म्हणत असते, असं काही नाही आहे. तुला एक गोष्ट लक्षात येते का चांदेकर? अरे श्रीमंत माणसं आहेत ना, ते श्रीमंत असल्यामुळे त्यांच्याकडे जास्तीचा पैसा असल्यामुळे त्यांच्याकडे ऑप्शनसुद्धा खूप जास्त असतात. ते लोक आहेत ना तुझ्याकडे दागिने बघतील आणि त्यांना नाही आवडले तर त्यांच्याकडे हजारो ऑप्शन आहेत, ते तिथेसुद्धा जाऊ शकतात. तसं सामान्य माणसाचं तसं नसतं. ते आहेत ना ऑप्शनकडे कधीच लक्ष देत नाही. त्यांचा एका माणसावरती विश्वास बसला ना तर ते दागिने खरेदी करण्यासाठी त्याच ठिकाणी जातात. तसं श्रीमंत माणसांचं तसं नसतं. ते विश्वासावरती अजिबातच विश्वास ठेवत नाही. ते फक्त ऑप्शन बघत असतात. त्यांना जिथे आवडेल ना तिथे ते पैसा घेऊन निघून जातात. तशी गरीब माणसं ही लगेच विश्वास ठेवतात आणि कधीही त्या विश्वासाला तडासुद्धा जाऊ देत नाही. त्याच्यामुळे तूसुद्धा त्यांच्यावरती एकदा विश्वास ठेवून बघ आणि त्यांच्याबरोबरसुद्धा बिझनेस कर, असं अद्वैतला आता कला म्हणत असते. तेव्हा इथे क्लायंटला आता कलाची ही बाजू खूपच जास्त आवडते. ते कलाला म्हणतात, ठीक आहे, उद्यापर्यंतचं तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही आम्हाला डिझाईन तयार करून दाखवा. तेव्हा इथे आता अद्वैत म्हणत असतो की एका दिवसामध्ये काय करणार आहेस तू? तेव्हा कला म्हणते, चांदेकर तू काळजी करू नको, मी दागिने बरोबर तयार करते. तेव्हा आता एका दिवसामध्ये ती खूप सारे डिझाईन इथे तयार करते, ज्याच्यामध्ये सोन्याचा वापरसुद्धा कमी प्रमाणात होईल, सामान्य माणसंसुद्धा ते दागिने खरेदी करू शकतील आणि ते वजनालासुद्धा हलके असतील, याकडे तिने बरोबर लक्ष दिलेलं असतं. आता कला दुसऱ्या दिवशी ऑफिसला येते आणि ते क्लायंटला दागिने जे तिने डिझाईन केलेले असतात ते आता दाखवते. तेव्हा इथे क्लायंट खूपच जास्त इम्प्रेस होतात. तर इथे कलाची ही आयडिया बघून आता अद्वैतसुद्धा खूप जास्त आश्चर्यचकित झालेला असतो आणि तो आता सगळ्यांसमोर कलाला thank यूसुद्धा म्हणतो, कारण क्लायंट आता पुरेपूर कलाच्या ह्या आयडियाला इम्प्रेस झालेले असतात. त्यामुळे 100 कोटीचं जे कॉन्ट्रॅक्ट असतं ते अद्वैतच्या हातातून जाणार असतं.
ते कलामुळे आता वाचलेलं असतं. त्यामुळे अद्वैत म्हणतो की याचं सगळं क्रेडिट हे तुला जातं, कारण ही आयडिया तुझी आहे. तेव्हा इथे सरोजला सुद्धा आता आश्चर्य वाटतं की कलामुळे एवढं मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. तेव्हा इथे अद्वैतला हे माहितीच नसतं की चांदेकर ज्वेलर्सला जे दागिने डिझाईन होऊन येतात ती डिझाईन कलासुद्धा बनवून देत असते, कारण अद्वैतचा जो डिझायनर आहे तो कलाकडून दागिने डिझाईन करून घेत असतो, पण त्याबद्दल अद्वैतला माहिती नसतं. तर इथे चांदेकर ज्वेलर्समध्ये जेवढे छान डिझाईनचे दागिने आहेत ते सगळे कलाने बनवलेले असतात, याबद्दल अद्वैतला नंतर माहिती होतं.